मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा सव्वीस मे वार सोमवार आलेला आहे. या दिवशी वैशाख सोमवती अमावस्यासुद्धा आहे आणि शनी शनी जयंतीसुद्धा आहे. शनी हा न्यायाधीशीच्या भूमिकेत असल्यामुळे माणसाच्या कर्माचा व साडेसाती जर चालू असेल तर त्याचा कारभार जो आहे हा सर्व शनिदेवाच्या हातात दिला जातो. जर आपल्या जीवनामध्ये कोणतेही दुःख, त्रास, त्याचबरोबर साडेसाती चालू असेल तर सर्व त्रास दूर करण्यासाठी शनिदेवाची पूजा केली जाते. या दिवशी सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवाचा जन्म झाला होता अशी धार्मिक मान्यता आहे. शनी हा नवग्रहापैकी महत्त्वाचा ग्रह म्हणून ओळखला जातो. तसेच शनी हा न्यायाचे प्रतीकसुद्धा म्हटले जाते. म्हणून वैशाख अमावस्येच्या दिवशी शनी जयंती आपल्याला साजरी करायची आहे. याच दिवशी सूर्यपुत्र असलेल्या शनीचा जन्म झाला होता आणि या दिवशी शनीच्या प्रभावापासून आणि त्यांची पूजा केल्यामुळे आपल्याला शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. शनिश्चरी जयंतीच्या दिवशी म्हणजे शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला मंदिरात जायचं आहे आणि या वेळेमध्ये शनी महाराजांना आपल्याला तीळ, काळे तेल किंवा एक तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. असं म्हटलं जाते की शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची जल अर्पण करून शुद्ध तुपाचा दिवा लावून शनी जयंतीचा आणि शनी जयंतीच्या दिवशी काळे वस्त्र दान केल्याने आपल्या जीवनात कोणत्याही समस्या ह्या उद्भवत नाहीत. शनी हा नवग्रहापैकी एक महत्त्वाचा ग्रह म्हणून ओळखला जातो. शनी न्यायाधीश आहे. शनी साडेसाती आणि शनी महादशा असणाऱ्या व्यक्तींना शनी जयंतीच्या दिवशी सुवर्णयोग सोडू नका. वैशाख अमावस्येच्या दिवशी शनी जयंती आपल्याला साजरी करायची आहे. शनिदेवाची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या समस्यापासून मुक्तताही मिळत असते. त्यासोबतच या दिवशी असं म्हटलं जाते की मंदिरामध्ये जाऊन हे जे वस्तू आहे ह्या वस्तू अर्पण केल्याने, शनिदेवाची पूजा केल्याने साधकाच्या जीवनातील दुःख संकट दूर होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. म्हणून या दिवशी आपल्याला शनिदेवाच्या मंदिरात ही वस्तू अर्पण करायची आहे. हिंदू धर्मामध्ये शनी जयंती खूप महत्त्वाची मानली जाते. शनिदेवाला न्यायाचे देवता म्हणून ओळखले जाते, कारण ते माणसाला त्यांच्या चांगल्या आणि वाईट कर्मानुसार फळ देत असतात. तसेच शनी जयंतीच्या दिवशी पूजा केल्याने शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने केवळ शनीचे दुष्परिणाम शांत होत नाही तर जीवनात स्थिरता आणि समृद्धी प्राप्त होत असते. तुमच्या जीवनामध्ये कोणतेही संकट आल्यास शनिदेवाची पूजा करावी.
हिंदू धर्मातील सर्व देवदेवतांच्या जन्मतिथीप्रमाणे शनी जयंती देखील खूप महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला शनी जयंती साजरी केली जाते. या दिवशी कर्माचे फळ देणाऱ्या शनिदेवाची पूजा करण्याची प्रथा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आहे. तसेच या दिवशी काही दान करणं ज्या गोष्टी आहे ते अत्यंत शुभ मानले जाते. ज्यांच्या जीवनात शनिदोष आणि साडेसाती या काळात जाणाऱ्या लोकांसाठी या दिवसाचे महत्त्व अधिक आहे. शनी जयंतीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने शनिदेव लवकर प्रसन्न होत असतात. या दिवशी सोमवारी शनी जयंती आल्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी ओम श शनिश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तसंच या दिवशी कुत्रे असेल, गाय असेल किंवा अपंग व्यक्ती असेल त्यांना आपल्याला दानधर्म करायचा आहे. काळे तीळ दान करू शकता किंवा तांदूळ दान करू शकता किंवा काळे कपडे असेल, लोखंडी वस्तू असेल दान करू शकता. असे केल्याने शनिदेव लवकर प्रसन्न होत असतात आणि व्यक्तीला कधीही कोणत्या गोष्टीची कमतरताही भासत नाही. शनीच्या महादोषापासून मुक्ती मिळवण्याकरिता शनी जयंतीच्या दिवशी असं म्हटलं जाते की जर एखाद्या झाडाखाली तुम्ही साखर किंवा पीठ मिसळून मुंग्यांना जर खायला दिले किंवा त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ जर टाकले तर पुढील सात शनिवारी हा जर उपाय तुम्ही केला तर शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो, साडेसाती दूर होत असते. तसेच काळे उडीद किंवा डाळीचे गोळे बनवावे आणि आपल्याला एका नदीवर जायचं आहे. तिथे माशा असतात, माशांना हे काळे उडदाचे गोळे जे आहे पिठामध्ये तयार करून घेतलेले आहे तर ते माशांना खाऊ घालायचे आहे. असं म्हटलं जाते की हा उपाय केल्याने शनीच्या महादोषापासून आपल्याला आराम हा मिळत असतो. आपल्या कुंडलीत शनीची स्थिती जी आहे ती मजबूत होत असते. असं म्हटलं जाते की शनिदेवाची पूजा केल्याने आपल्याला काय फायदा मिळतो? असं म्हटलं जाते की रोग, कर्ज, अपत्यहीनता आणि नोकरी व्यवसायात अडथळे दूर होत असतात. त्याचबरोबर जीवनात सकारात्मक बदल होत असतात. व्यक्तीला मानसिक आणि शारीरिक शांती मिळत असते. कोणत्याही शत्रूवर विजय आपल्याला प्राप्त करता येतो. नकारात्मक ऊर्जा दूर होत असते आणि सकारात्मक लहरी आपल्या जीवनात प्राप्त होत असतात. भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होत असते. मुलाची असेल किंवा पतीची असेल त्यांची प्रगती होत असते. त्याचबरोबर कर्ज कमी होऊन आर्थिक स्थिती सुधरू लागते आणि घरात धन, ऐश्वर, धनसंपत्ती आणि मुलाला चांगली नोकरी लागत असते. शनिदेवाची कृपा लाभल्याने कोणत्याही कामामध्ये यश मिळण्यात तुम्हाला मदत होऊ शकते आणि अडथळेसुद्धा दूर होत असतात. असं म्हटलं जाते की कुंडलीत जेव्हा तीन किंवा त्यापेक्षा अधिक ग्रह स्वरांशी तसेच उच्च राशीत असतो तेव्हा राजयोग बनत असतो. म्हणून असं म्हटलं जाते की जर आपल्या कुंडलीमधील रविदोष, शनिदोष आणि साडेसाती दूर करण्यासाठी जर तुम्ही काही उपाय केले तर नक्कीच त्यामध्ये आपल्याला धनलाभ होऊ शकतो.
पहा, असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे की जन्मानंतर पहिले पाच वर्ष कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनीचा स्थान असणार नाही, ज्यामुळे कोणत्याही नवजात बालकाला त्रास होणार नाही. कोणताही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही. माझ्यासारख्या अनाथाला पिंपळ वृक्षानं अक्षय दिला म्हणून जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी वृक्षाच्या जे पिंपळाचं वृक्ष आहे तिथे जल अर्पण करेन त्या व्यक्तीवर शनीची महादशा कुठलाही प्रभाव पडणार नाही. तथास्तु म्हणत ब्रह्मदेव तिथून गुप्त झाले. अग्नीमध्ये अंग भाजल्याने शनीची काया काळी आणि ढेकर पडली होती. तेव्हा तेव्हा पिपलदानं अगीत जळणाऱ्या शनिदेवाच्या पायावर आपल्या ब्रह्मदंडानं आघात करून त्यांना शापमुक्त केलं होतं. शनीचे पाय अधू झाले होते, त्यामुळे त्यांना पहिल्यासारखं चालता येईना. तेव्हापासून शनिदेव अर्थात हळूहळू चालत त्यांना शनिचर्य म्हटले जात होते. म्हणून शनीची मूर्ती काळी आहे. आणि पिंपळ वृक्षाची पूजा का केली जाते म्हणून असं म्हटलं जाते की या दिवशी जे कथेमध्ये घडलेलं आहे की लहान मुलाला जसे पिंपळाच्या वृक्षाच्या पानावर ठेवल्यामुळे मुलाला कोणतेही त्रास जे आहे ते कोणतेही सहन करावे लाग म्हणून या दिवशी आपल्याला शनिदेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. शनिदेवाला एक नारळ, त्याचबरोबर एक तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. काळी तीळ टाकायचे आहे. त्याचबरोबर अकरा रुईच्या पानाचा हार आपल्याला अर्पण करायचा आहे. मंदिरामध्ये नारळ फोडायचा आहे आणि तिथे बसून आपल्याला ओम श शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तिथे वेळ नसेल तर तुम्ही घरी करू शकता. त्याचबरोबर तेरा दिवस एक वेळ ठरवून शिवमंदिरात जायचं आहे. महादेवाला प्रिय असलेले दूध, पाणी, बेलपत्र एकशे आठ अर्पण करू शकता किंवा पाच अर्पण केले तरीही चालेल. त्यानंतर आंब्याच्या झाडाची नऊ पानं शिवलिंगावर अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर असं म्हटलं जाते की जर आजच्या मुहूर्तावर म्हणजे शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही कोणतेही सोमवार जे आहे ते तेरा दिवस सातत्य ठेवावे. तुम्हाला बेलपत्र जे आहे किंवा महादेवाची जल अभिषेक करायचा असेल किंवा पूजा करायची असेल तर अशा पद्धतीने करायची आहे. तर ह्या गोष्टी अर्पण करून झाल्यानंतर आपली समस्या मनातल्या मनात महादेवाला सांगावी. त्यातून मार्ग दाखवणारे भोले शंकरच आहेत. म्हणून असं म्हटलं जाते की शनिदेवाची जर तुम्ही पूजा करत असाल आणि शनी जयंती सोमवारी आल्यामुळे, अमावस्या या दिवशी आल्यामुळे भगवान शिव आणि त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून, शनिदेवाची पूजा करून आशीर्वाद घेऊन आपल्या जीवनात जर साडेसाती, विघ्न, त्रास, संकट दूर होण्यासाठी भगवान शिवशंकराला प्रार्थना करावी.
अशा पद्धतीने जर तुम्ही सेवा या दिवशी केली तर भगवान मारुती रायाचा, त्याचबरोबर शनिदेवाचा आणि भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. असं म्हटलं जाते की आपल्या जीवनामध्ये जर दुःख त्रास असेल तर त्या गोष्टी निघून आपल्या जीवनात सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.